नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
आता बातम्या सविस्तर. जालना शहरातील खरपुडी शिवारात 247 हेक्टरवर सिडको प्रकल्प उभा राहतोय. यापैकी 200 हेक्टर भूसंपादनाला मंजुरी मिळाली आहे, तर उर्वरित 47 हेक्टर जमिनीला देखील एलोझोन प्रमाणे पैसे देण्याची मागणी आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हा प्रशासनाला केली आहे. शहराजवळील खरडपुरी शिवारात सिडको प्रकल्प उभा राहतोय. तब्बल 247 हेक्टर जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात येत असून त्या प्रकल्पासाठीच 200 हेक्टर जमीन भूसंपादनाचे काम करण्यास मंजुरी मिळाली आहे. शिवाय 47 हेक्टर जमिनीला येलो झोन प्रमाणे शेतकऱ्यांना पैसे द्यावे अशी मागणी आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत आज जिल्हा प्रशासनाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, आमदार अर्जुनराव खोतकर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आता दोन बैठका पार पडल्या सिडकोची खास करून. याच्यावरती काही प्रस्ताव पाठवण्याचं ठरवलेलं आहे. शेतकरी काय म्हटले, तुम्ही त्याच्यावरती काय, जिल्हा प्रशासन काय म्हणते?
मुळामध्ये जालन्यामध्ये सिडकोचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीवर नांगर फिरवू नये. जे मूळ शेतकरी आहेत त्या मूळ शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सिडको हे 247 हेक्टरमध्ये या ठिकाणी होतं. 200 हेक्टरच्या लोकांनी संमती दिलेली आहे. उर्वरित लोकाला, ज्या लोकाला येलो झोनचे रहिवासी प्रमाणे पैसे मिळालेत त्याचप्रमाणे या 46 हेक्टरला पैसे मिळावेत अशा प्रकारची मागणी मी माननीय जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, सिडकोचे अधिकारी आणि SDO यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि त्यांना पॉझिटिव्हली प्रस्ताव वर शासनाकडे पाठवायला सूचित केलेला आहे. माझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी हा प्रस्ताव तातडीनं 2-3 दिवसामध्ये तयार करतील आणि सिडको आणि महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव जाईल. मला खात्री आहे की वरच्या पातळीवर हा प्रश्न मी सोडू शकेल.
खाते वाटप झाले, पालकमंत्री पदाचं काय?
समृद्धी महामार्गाच्या संदर्भामध्ये जालना नांदेड खरं तर या शेतकऱ्यांना 12 लाख रुपये एकर अशा प्रकारचे दर काही लोकांना निघाले, काही लोकांना 14 लाख रुपये एकरचे दर निघाले. त्याच गावामध्ये 1 कोटी रुपयाचे खाजगी दर आहेत आणि मग 12 लाख रुपयाने कोण त्या ठिकाणी जमीन देणार आहेत? ही सत्य परिस्थिती शेतकऱ्यास माननीय जिल्हाधिकारी समोर या ठिकाणी मी मांडली. मला असं वाटतं की याचाही रिपोर्ट तातडीनं सरकारला पाठवा, वस्तुनिष्ठ रिपोर्ट सरकारला पाठवावा अशा प्रकारची सूचना मी या बैठकीमध्ये मांडली आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदे साहेब या विभागाचे मंत्री यांच्याकडे शेतकऱ्यासह एक बैठक मी तातडीनं बोलायला लावतो आणि यावर सुद्धा तातडीनं निर्णय या ठिकाणी घेऊ. मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल आपण या ठिकाणी बोललो होतो. आता मंत्रिमंडळ विस्तार झाला, खाते वाटप झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, त्या अधिकाऱ्याने त्यांनी केलेला आहे. पालकमंत्री महोदय तातडीने नेमण्यात येतील.
मंत्री अतुल सावे यांच्याकडे जालन्याचे पालकमंत्रीपद देण्याच्या चर्चा सुरू असताना आता मात्र जालना शिवसेनेने अतुल सावे यांना विरोध केलाय. आम्हाला महायुतीतील कोणत्याही पक्षाचा मंत्री पालकमंत्री म्हणून चालेल, मात्र अतुल सावे नको अशी स्पष्ट भूमिका जालना शिवसेनेने घेतली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी आज माध्यमांशी संवाद साधत अतुल सावे यांना जाहीर विरोध केलाय.
पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. जालन्याच पालकमंत्री पुन्हा अतुल सावेकडे जाण्याची शक्यता आहे. तुमची काय भूमिका आहे शिवसेनेची?
पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे. जालना जिल्ह्यामध्ये मागील 2.5 वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदे साहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला. त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्माननीय अतुल सावे साहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालकत्व दिलं. परंतु शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष, या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील. खरं तर सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब जर मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालन्याचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे, संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पालकमंत्रीपद हे जिल्ह्याला मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता. सावे साहेब जे पालकमंत्री 2.5 वर्ष झाले, या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली. बावनी पांगरी मंडळात अतिवृष्टी झाली, मंठ्याला अतिवृष्टी झाली, घनसावंगीला अतिवृष्टी झाली. त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला की रामनगरला तलाव सांगेल अतिवृष्टी झाली.
रामनगर तलाव सांगून घेतली.
त्यावर पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं, पालकमंत्री यांनी इकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं, सन्माननीय जरांगे पाटील यांनी उभं केलं, या आंदोलनाला जरांगे पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले, पालकमंत्री कुठे आहे? ते आंदोलन मिटवण्यासाठी, आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही. त्यामुळे सर्वांचा रोष हा साहजिक सावे साहेबावर आहे. म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल.
भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काही जालन्यावर, तर तुमची काय भूमिका राहील? भाजप आग्रही आहे जालन्याच पालकमंत्री पदासाठी.
साहजिकच सन्मान्य आमचे लगतचेच आमचे सहकारी सन्माननीय संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे. साहजिक भारतीय जनता पार्टीचाही जरी पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्षाचे किंवा अजितदादा गटाचे पालकमंत्री आले ते मित्रपक्ष आहे. आम्हाला कोणीही पालकमंत्री या जालना जिल्ह्यात चालेल, फक्त अतुल सावे साहेब नको.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात काँग्रेस निषेध मोर्चा काढणार आहे. शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ जालन्यात काँग्रेस हा निषेध मोर्चा काढणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जालन्यात 27 डिसेंबर रोजी काँग्रेसच्या वतीने निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालना 27 डिसेंबर 2024 रोजी काँग्रेस पक्षाकडून निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. शहरातील नूतन वसाहत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेसचे जालना जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा काँग्रेस पक्ष निषेध करतो, असं देखील राजाभाऊ देशमुख यांनी म्हटलंय.
छोट्याशा सूचनेवर तातडीनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार मंडळी इथं उपस्थित झाली. मी सर्वांचं जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो, त्यांनी आमच्या या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झाले. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की आपण गेल्या या लोकसभेमध्ये जो वातावरण आपल्या देशात राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विरोधी पक्षनेते आपले आदरणीय राहुलजी गांधी, म्हणजे अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी विनंती करून 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभापती महोदयांना विनंती करून हा विषय चर्चेत घेण्यास भाग पाडले आणि ती विनंती त्यांनी मान्य केली आणि त्यावर चर्चा घडवून आणली. पण ती चर्चा घडवत असताना त्या पद्धतीनं आपल्या ह्या लोकसभेत आणि ह्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती सर्व देशानं बघितली की तिथं त्या राज्यघटनेच्या स्थापनेच्या 75व्या वर्षाचा जी चर्चेत सर्वांनी भाग घेताना आपली जी राजघटना आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जगात सर्वोत्कृष्ट अशी राजघटना दिली, त्याबद्दल त्यांच्याबद्दल सगळ्यांकडनं गौरव उद्गार निघणं अपेक्षित होतं. त्यावर त्यांना त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान होणं अपेक्षित होतं. पण त्याला वेगळं वळण देऊन त्याला त्या चर्चेला गालबोट लावण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडनं झालेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद जवळजवळ सगळीकडेच आज काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पत्रकार परिषद आज घेण्यात येते आणि त्याच माध्यमातून आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी 27 तारखेला नूतन वसाहतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही कलेक्टर कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना या आपल्या माध्यमातून सूचना देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व आमच्या पदाधिकारीतर्फे आदरणीय आमचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब, आमचे नेते जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या आणि सर्व आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र राग साहेब, नंदाताई पवार, आमचे अण्णासाहेब खंदारे हे सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही या घटनेचा आपले गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्याबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, की त्यांनी जे संसदेमध्ये त्या पद्धतीनं त्यांचा उल्लेख केला.
जालना येथील क्रीडा संकुलाचे सध्या काम प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल बांधण्यासाठीचा प्रस्ताव प्रशासनाकडे दाखल करण्यात आला असून येथील कामाची आज आमदार अर्जुन खोतकर यांनी पाहणी केली आहे. जालना शहरातील जिल्हा क्रीडा संकुलचे नूतनीकरण करण्यात येत असून आज या कामाची पाहणी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केली आहे. या ठिकाणी आतापर्यंत 2 ते 3 कोटी रुपयांचे विकास कामे झाली असून यामध्ये अजून नवीन स्विमिंग पूल आणि तिसऱ्या फेजमध्ये मोठी गॅलरी तसेच वॉकिंग ट्रॅक या कामाचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना जिल्हा क्रीडा अधिकारी संजय गाढवे यांना देण्यात आल्या. जिल्हा क्रीडा संकुलसाठी येणाऱ्या काळात भरीव निधी आपण आणणार असल्याचं देखील आमदार अर्जुन खोतकर यांनी यावेळी सांगितलंय.
जिल्हा क्रीडा संकुलामध्ये आमचे स्पोर्ट्स ऑफिसर संजयजी यांच्याशी बोलल्याप्रमाणे मी पाहणी करण्यासाठी आलो होतो. मागच्या 3-4 महिन्यामध्ये कामाला गती घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये काय गरज पडणार आहे तर तिसऱ्या फेजमध्ये एकतर मोठी गॅलरी, ऑलिम्पिक लेवलचा स्विमिंग पूल्स आणि बाकी इतर सर्व गोष्टी ज्या आहेत, वॉकिंग ट्रॅक वगैरे वगैरे सर्व यामध्ये आपण तिसऱ्या फेजमध्ये मी त्यांना प्रस्ताव तयार करायला सांगितले. त्यांनी तातडीनं प्रस्ताव तयार करावेत आणि मला द्यावेत आणि निश्चितपणे भविष्यामध्ये या क्रीडा संकुलासाठी भरीव असा निधी आणण्याच्या संदर्भामध्ये मी प्रयत्न करणार आहे. आपल्या मराठवाड्यातलं अत्यंत सुंदर आणि स्वच्छ सुंदर अशा प्रकारचं स्टेडियम या ठिकाणी हे जिल्हा क्रीडा संकुल व्हावं आणि चांगले दर्जेदार खेळाडू या ठिकाणी तयार व्हावेत अशा प्रकारचा प्रयत्न आमचा या ठिकाणी असणार
किती कोटीची कामं चालू आहे सध्या इथे?
आहे. सध्या आता इथे एक 3-4 कोटीचे काम अगोदर झाले, अजून आता 2-2.5 कोटीचे काम चालू आहेत. भविष्यामध्ये अजून एक 15-20 कोटी रुपये त्यांना लागतील. त्या संदर्भामध्ये आपण पूर्ण तयार करू. त्यापेक्षा जास्तीचा लागेल. स्विमिंग पूल ऑलिम्पिक पद्धतीचा स्विमिंग पूल आहे, पूर्ण गॅलरी आहे मोठी, मोठे क्रिकेटचे सामने वगैरे वगैरे, फुटबॉलचे सामने भरण्यासाठी मोठी गॅलरी, जिल्हा पातळीच्या स्पर्धा, राज्य पातळीच्या स्पर्धा यामध्ये घेता याव्यात अशा प्रकारचं एक सुंदर अशा प्रकारचं एक स्टेडियम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
केंद्र शासनाने सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आणली होती. या नियमावलीनुसार आज महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक संदर्भात कारवाई करण्यात आली आहे.
जालना शहरातील शनी मंदिर जवळील गायत्री प्लास्टिक या दुकानावर छापा टाकून मोठा प्लास्टिकचा साठा जप्त करण्यात आला. या साठ्यामध्ये प्लास्टिकच्या पन्न्या, प्लास्टिकचे ग्लास, जेवणाच्या प्लास्टिकच्या प्लेटा, अतिपातळ प्लास्टिकच्या हिरव्या काळ्या पन्न्या असे साहित्य जप्त करण्यात आले असून दुकानदार मालक मंगेश विसगावकर यांना जागेवर 10,000 रुपयाचा दंडही लावण्यात आलाय. या दुकानातून जवळपास 1 टनचे प्लास्टिक मिळाले असून एकूण या प्लास्टिकची किंमत 60 ते 70 हजार रुपये असून अशी प्लास्टिकच्या संदर्भात सातत्यानं कारवाई सुरूच राहणार असल्याचं महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी सांगितलंय. आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या कारवाईत सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्यासह स्वच्छता विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
संदर्भात आपण कारवाई केली, काय कारवाई आहे?
मी सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण. 2022मध्ये केंद्र सरकारने सिंगल यूज प्लास्टिक बॅन केलं आणि त्यासंबंधी नियमावली आणली होती. परंतु शहरामध्ये सर्रास प्लास्टिकचा वापर जो आहे, जो बॅन केलेला आहे, तो होत होता आणि त्याचा परिणाम असा होत होता की कचरा कितीही साफ केला तरी प्लास्टिकमुळे कचरा हा दिसत होता आणि त्या संदर्भात नागरिकांच्या तक्रारी ज्या आहेत त्या वारंवार आम्हाला प्राप्त होत होत्या. तर ही कारवाई अधिक कठोरपणे करण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी रेड जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आज पहिल्या रेडमध्ये शनी मंदिर इथे गायत्री प्लास्टिक्स इथे रेड करण्यात आली. तिथे साधारणतः 1 टन प्लास्टिक जे आहे ते आम्हाला मिळालेलं आहे आणि त्याची अंदाजित किंमत ही 70,000 रुपये आहे. अशी कारवाई ही आता इथून पुढे वारंवार करण्यात येणार आहे. त्यामुळे जे व्यापारी लोक प्लास्टिक बाळगतात त्यांनी ही एक सूचना समजावी त्यांच्यासाठी.
यामध्ये काय काय साहित्य आपल्याला आढळलं?
यामध्ये प्लास्टिकचे कॅरी बॅग्स आहेत, थर्माकॉलचे प्लेट्स, थर्माकॉलचे ग्लास, प्लास्टिकचे ग्लास आणि स्ट्रॉज आहेत.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
सर्व जनतेस ख्रिसमस व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Reverend Changdev Ganpati Bhakare, founder of God's Lamb Jesus Christ Church, Jalna यांच्या वतीने आपणास नवीन वर्षाच्या व ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना. महाकालेश्वर व जगद्गुरू पलसिद्ध महास्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा. श्री श्री 1008 सद्धर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी पीठ कर्नाटक आणि वेदांताचार्य शिवाचार्यरत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात विविध उपक्रमांचं आयोजन. दिनांक 25 डिसेंबर 2024 शिवदीक्षा व गुरुमंत्र संस्कार सोहळा. दिनांक 26 डिसेंबर 2024 मूर्ती प्राणप्रतिष्ठा व भव्य मिरवणूक. दिनांक 27 डिसेंबर 2024 धर्मसभा व कलशारोहण सोहळा. भव्य शिव महापुराण दररोज सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. शिवकथाकार प्रेममूर्ती जगदीशानंद शास्त्री आळंदी देवाची. स्थळ श्री पलसिद्ध सेवाश्रम, हनुमान घाटकट्टा, गोल्डन जुबली शाळेच्या मागे, जालना.